आरोपीला, मुख्य आरोपीला, मुख्य आरोपीला, मुख्य आरोपीला, मुख्य आरोपीला.
या घटनेचा मी जाहीर निषेध करते. आज फलटण उपजिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टर महिला कार्यरत होत्या संपदा मुंडे. आज त्यांच्यावरती आत्महत्यास प्रवृत्त केलेले आहे. जे कोणी यामध्ये आरोपी दोषी असतील व राजकीय किंवा अधिकारी वर्ग असेल तर निपक्षपातपणे त्यांना न्याय मिळाला पाहिजे व जे दोषी आढळतील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई झालीच पाहिजे व त्या संपदा मुंडेला न्याय मिळालाच पाहिजे. जोपर्यंत त्या डॉक्टर महिलेला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमची संघटना कार्यरत राहणार आहे आणि त्यांच्या न्यायासाठी, हक्कासाठी आम्ही लढा चालू ठेवणार आहे आणि या घटनेचा आम्ही पाठपुरावा वर मंत्रालयापर्यंत करणार आहे व जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार आहे. आज आमची भारतीय युवा पॅन्थर संघटना रस्त्यावरती उतरून आम्ही संघर्ष करत आहोत, लढत आहोत. प्रत्येक वेळेस महिला टार्गेट होत आहे, प्रत्येक वेळेस महिलेवरतीच अन्याय, अत्याचार, महिला असुरक्षित आहे. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना तुम्ही राबवताय एकीकडे, 1,500 रुपये दादा तुम्ही देताय. दादा, आम्हाला 1,500 नको आहेत, आम्हाला आमचे रक्षण पाहिजे. रक्षकच भक्षक झाले तर आम्ही कुणाकडे न्याय मागायचा? आज आम्हाला रस्त्यानं चालायची सुद्धा मुभा राहिलेली नाही. आम्हाला 1,500 नको आहेत, आमचे रक्षण द्या. आम्ही भारतीय संविधानाच्या ह्याच्यावरती चालतोय, आम्ही भारतीय संविधान मानतो, जाणतो, परंतु आज आमच्यावरती एवढे अन्याय अत्याचार चालू आहेत तर याला जबाबदार कोण आहे? प्रशासनाने याची दखल घेतलेली नाही तर आम्हाला हातेरी उचलावी लागते आणि तो दिवस जवळच आलेला आहे असं मला तर वाटतंय. एक ना एक दिवस आम्ही स्वतःचे रक्षण स्वतः करायला समर्थ आहोत. आम्हाला हातेरी उचलायला भाग पाडायला प्रशासन जबाबदार राहील. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार. आज एका महिलेवरती झालंय, 14 ऑक्टोबर, 4 दिवस पण झाले नाहीत पूनम राठोडचा मॅटर झालेला. तो विषय एवढा भयानक असताना आज 4 दिवसात दुसरी घटना घडत आहे. असू दे, ती बीड जिल्ह्यातली महिला होती. आज आपल्या बी महिला कुठं फिरत्यात, कुठं हिंडत्यात, आज कुठं जाण्याची वेळ येते, शिक्षणाच्या निमित्तानं जावं लागतंय, नोकरीसाठी जावं लागतंय. याचा अर्थ कुणी पण उठेल आणि कुणी पण फायदा घेईल हे आम्ही होऊ देणार नाही आणि सहनही करणार नाही. बाद झाला आता, आम्हाला सहन होत नाही. लाडकी बहीण योजना बंद करा, महिलांचे संरक्षण काय असते त्याच्यावरती तुम्ही पाठपुरावा करा व त्याची काय उपाययोजना करा. जर तसं होत नसेल तर आम्ही महिला आमचे संरक्षण करायला कॅपेबल आहे. आम्ही हातारे उचलाय तुम्ही आम्हाला भाग पाडणार आहे. आम्ही कायदा हातात घेत नाही, आम्हाला घ्यायचाही नाही. कायदा सुव्यवस्थेवरती आमचा विश्वास आहे, पण आता तो विश्वास कमी होत चाललेला आहे. तो विश्वास ज्या दिवशी तुटल त्या दिवशी आमच्या हातनं काय नाही काय होईल आणि जे कोण नराधम असतील ते आम्ही दुर्गा बनून त्याला संपवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. जय हिंद.
डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणातील एक आरोपी प्रशांत बनकर यास कोर्टामध्ये हजर केले. मात्र दुसरा अजून एक आरोपी आहे जे पोलीस उपनिरीक्षक आहेत गोपाल बदने, त्यांना अटक झालेली नाही. त्यावरती काय बोलणार आपण?
गोपाल बदने हे फलटण ग्रामीणचे PSI आहेत, API आहेत. तरी आमचं असं संघटनेच्या वतीनं पूर्ण महिलांचं असं म्हणणं आहे, तात्काळ त्याला पण अटक व्हायला पाहिजे. तो पोलीस असला, पोलीस निरीक्षक असला तरी त्याला पाठीशी घातलं नाही पाहिजे. जिथं चुकलाय ना, चुकीला माफी नाही व तो चुकला आहे त्याला योग्य ते कठोर शासन झालंच पाहिजे, हे आमच्या संघटनेच्या वतीने मागणी आहे. जोपर्यंत तो सापडत नाही तोपर्यंत आम्ही दररोज रस्त्यावरती उतरून आमची मोर्ची बांधणी होणार आहे. आमचा मोर्चा मंत्रालयापर्यंत जाणार आहे. जोपर्यंत संपदा मुंडे, एकच संपदा मुंडे नाही आहे या राज्यात, महाराष्ट्रात अनेक संपदा मुंडेंवरती अन्याय अत्याचार झालेले आहेत. जोपर्यंत या सगळ्या महिलांना आम्ही न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही शांत झोपणार नाही आणि प्रशासनालाही झोपू देणार नाही, एवढे बोलते व संघटनेच्या वतीने आमचा आक्रोश चालू राहणार आहे. या झालेल्या सदर घटनेचा मी जाहीर निषेध करते. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.